नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे स्वीट कॉर्न पनीर पराठा. रेसिपीला सुरुवात करू. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात 3 चमचे बेसन पीठ टाकायचं, एक छोटा चमचा ओवा, ओवा हातावर चोळून टाकायचा, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा कसुरी मेथी टाकायची, हातावर चोळून टाकायची आणि 1 चमचा तूप टाकायचं. पहिले मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून गोळा करून घ्यायचा आहे. घट्ट पीठ मळायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. आज चांगलं पीठ मळून झालं की त्यावरती 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. पीठ चांगलं भिजून द्यायचं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत स्वीट कॉर्न घेतलेले ते 2 असे ताजे स्वीट कॉर्न घेतलेले, तुम्ही फ्रोझरचे पण घेऊ शकता. आणि असे पातळ पातळ कापून घ्यायचे, दाणे काढायचे नाही तर दाणे जर काढले तर कडक भाग येतो त्यातला. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालं की त्यात 1 छोटा चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या टाकल्यात बारीक कापून, 1 चमचा खिसलेला अद्रक, ते कच्च्यापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. याचा कच्च्यापणा गेलं की हे स्वीट कॉर्न जे कापून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं, असं पातळ कापून घ्यायचं. ते टाकून 3 ते 4 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं, कारण हे ताजं कवळं स्वीट कॉर्न आहे त्यामुळे पटकन शिजलं जातं आहे. त्यामध्ये 2 शिमला मिरच्या घेतल्यात बारीक कापून, ते पण टाकून घ्यायचं. तिला 3-4 मिनिटासाठी परतून घ्यायचं, म्हणजे शिमला मिरची मऊ होती. त्यामध्ये 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा आमचूर पावडर टाकली, 1 छोटा चमचा तिखट टाकलेलं आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. आणि सगळे सुके मसाले टाकून झाले की सगळे मिक्स करून घ्यायचं 2 ते 3 मिनटासाठी. लो ते मिडियमच गॅस ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही आहे. त्यावरती परतून घ्यायचं. हे सगळे मसाले चांगले परतून झाले की गॅस बंद करायचा. गॅस बंद करून पनीर टाकायचं. हे घिसलेलं पनीर घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. पनीरला काही शिजवायची गरज नाही आहे. हे मिक्स करून झालं की थंड करायला ठेवायचा. 15 ते 20 मिनटं झालेलं आहे, पीठ चांगलं भिजलेलं आहे. जेवढा चपातीला गोळा घ्यायचा तेवढाच गोळा घ्यायचा आणि सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं.
पीठ लावून चपाती लाटतो तशी पातळ लाटायची. चपाती करत तसंच करायचं, एकदम पातळ करायचं. हे लाटून झालं त्या सारण भरायचं आहे, भरपूर सारण भरायचं, 3-4 चमचे, कारण भरपूर सारण भरले म्हणजे पराठा खूप छान लागतं खायला. थोडंसं सारण भरायचं नाही आहे, असं गुबगुबीत पराठा होतं आहे. 3-4 चमचे भरायचे आणि एका साईडनं असं दुमडून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी लावायचं, त्यावरनं पाणी लावलं म्हणजे चिटकून बसतं आहे पीठ चांगलं. आणि सगळीकडून असं थोडं थोडं पाणी लावून चिटकून घ्यायचं. तर थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने लाटायचं, जसं जोर लावून लाटायचं नाही, त्यात भरपूर सारण भरलेलं आहे, कारण जोर जोर लाटला तर ते पूर्ण सारण बाहेर निघणार आहे. त्यामुळं आदर हाताने लाटायचं आणि जास्त पण लाटायचं, थोडंसं लाटून घ्यायचं आहे.
असं असं लाटून घेतलं की तवा ठेवलेला आहे गरम करायला मिडियम गॅसवरती. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं
तूप लावायचं, तूप चौकट पसरून घ्यायचं आणि मग त्यावरती पराठा टाकून घ्यायचा. मिडियम गॅसवरती शेकायचा पराठा, म्हणजे छान असा खरपूस होत आहे. खालच्या बाजूकडून शेकला की पलटी करून घ्यायचा. दोन्ही बाजूकडून असं शेकून घ्यायचा आणि मग त्यावरती तूप लावायचं. तुम्ही तेलही लावू शकता, पण तुम्हाला जर मऊ पराठा खायचा असेल तर तुम्ही तेल लावा आणि खरपूस जर पराठा खायचा असेल तर तूप लावा. दोन्ही बाजूकडून चांगलं शेकून घेतलेलं आहे. सगळे पराठे तर असेच करून घ्यायचे. दहीसोबत, रायत्यासोबत किंवा ग्रेव्हीच्या भाजीसोबत खूप छान लागतं खायला. किती मस्त झालेलं आहे. सगळे पराठे असे करून घ्यायचे आणि भरपूर सारण भरून करायचे, म्हणजे खूप छान होतं. बघा सगळीकडे सारण पसरलेलं आहे, एकदम असं मस्त गुबगुबीत झालेलं आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.